एकोणीस सत्तरचे मराठीचे बालभारतीचे पुस्तक भाग तीन मध्ये आपले सहर्ष स्वागत पाठ सहा कणभर तिळ वाटाणा फुटाना शेंगदाणा उडत चालले टनाटना वाटेत भेटला तिळा चकन हसायला लागले ती जण तिळ चालला भराभरा भरा, थांबत नाही कुठे पळभर तिळ तील तिळा कसले रे गडबड थांबायचे वेळ नाही सांगायला वेळ नाही काम आहे मोठे मला नाही सवड एक तर जरा पहा तर खरा कणभर तिळाचा मनभर नखरा बघा तरी थाट सोडा माझी वाट बघूया गम्मत करूया चला रे जाऊया याच्या बरोबर तीळ चालला भरा भरा वाटेत लागले ताईचे घर तीळ शिरला आत थेट स्वयपा ताईच्या हातात छोटीशी परात हलवा करायला तीळ नाही परत ताई बसली रुसून तीळ म्हणाले हसूर घाल मला पकात हलवा कर करत ताईने टाकला तीळ परातीत चमच्याने थेंब थेंब पाक होते तिकडून तिकडे बसली हलवीत शेगडी पेटवली सर रसून वटाणा फुटाना शेंगदाना गेले घाबरून पण तिळ पहा कसा हाय नाय हुय नाही हासे फसा फसा पाकाने खोलतोय काट्याने झुलतोय अरे पण हे काय तिळ गेले कुठे काटेरी पांढरा हलवा कुटून आला वटाण्या फुटाण्या शेंगदाण्या पहिलेली गंमत कणभर तिळाची कणभर करामत एवढासा म्हणून हसलात मला खुलवीन मी तर सर्व जगाला पाठ सात नागपंचमी श्रावण महिना आला रेमझिम पाऊस पडला चला तला खेळायला नागपंचमीचा सण आला खेळायला जीव रंगवेल झाडांना झोके बांधले नदी नाले ओसरले हिरवे रान डोलू लागले नागपंचमीचा सण मुलींचा बायकांचा आवडीचा नागोबाचा फुलचेचा वारळाला जायचे फेऱ्याची गाणी गायची चल ग सये वारुळाला नागोबाला पुजायला हळदी कुंकू वहायला ताज्या लहाया वेचायला नागोबाला घेऊन गरुडी येतो अंगणात पुंगी वाजवतो नागाला हलवायला लावतो नागोबाला दूध मागतो नाच नाच नागोबाला खेळवतो नागपंचमीला खूप खूप खेळायचे खेळताना कोणी नाही रुसायचे लहान मोठे नाही मानायचे गाणे म्हणताना मागे नाही सरायचे श्रावण हंकारी हंकारी करा ग पंचमी साजरी या बाई पंचमीची साडी आणमा जरी काळी खेळगड्यांनी अंगण घुमले पाहिजे ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे सर्वांनी त्याच भाग घेतला पाहिजे घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजेत पाखरा ज माझ्या माहेरा दरवाजा त्या वसी वैसाच्या घरच्या आईला सांगावा सांग जा दादाला सांग जा ने मला माहेरा खेळताना गीत गावे रम झेम्याने टाळ्यांच्या पडव्या ठेकाचणे व्हावे फुगडी खेळावी पिंगा घालावा चुई फुई मुवावी घागर फुंकावी सूप नाचवावे फेर धरावेत घोड्यामेळ्यांनी खेळ खेळावेत एकीने गाणे सांगावे इतरांनी तसे ते म्हणावे सई सई तुझ्या घाई गुलालाचा भार आमच्या येण्या झाल्या लाल आमच्या वेण्या मोकळ्या सोनी याच्या साखवळा घड रे घड रे सोनारा माणिक मोती बिजवर बिजवरला खिडक्या आम्ही बाई लेकी लाडक्या लाल सांगू बापाला मोती मागू कापाला नागपंचमीला खूप खेळ खेळतात रात्रभर खेळतात पण कोणी दमत नाही कोणी कंटाळा नाही कोणी रागवत नाही कोणी रोसत नाही सगळे कसे मजेत चाललते। मित्रांनो असे लहानपणीच्या आठवणी ताज्या करत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद